Hi everyone, welcome back to my channel. तर आज आहे शनिवार आणि शनिवार तसं तर आम्ही घरीच असतो, पण आज शनिवार आणि रविवार जो आहे तो आम्ही असं बाहेर कुठेतरी फिरायला जायचं जो आहे तो प्लॅन केलेला आहे. म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. सो व्हिडिओ अगदी मी दोन वाजता सुरू केलेला आहे, कारण काय झालं ना म्हणजे म्हणजे काय झालं ना, काल रात्री तर आमचं असं प्लॅन होतं की आज सकाळी उठून जेवण वगैरे करून डायरेक्ट आम्ही म्हणजे निघूया. पण मग मध्येच मग चिऊचं असं होतं की तिला आजचं स्कूल जे आहे ते मिस करायचं नाही आहे आणि तिला आजचं स्कूल करूनच तिला गावी म्हणजे यायचं आहे. म्हणून म्हटलं चल बाबा तुझी इच्छा तू पूर्ण कर. ती सकाळी स्कूलला गेली होती आणि आत्ता दीड पावणे दोनला त्यांची गाडी आली. सो त्यांना मी रिसीव केलं आणि त्यानंतर सकाळी काय केलं होतं ना मी म्हणजे थोडी लेट लेट उठली होती म्हणून मग मी ढोकळा केला होता, त्यासोबतच थोडा पास्ता केला. तसं आज शनिवार असतो, सो आमचे ट्रीट डे असतो, त्यामुळे मुलांना ट्रीट द्यावीच लागते. त्यानंतर आता जे आहेत मसाला खिचडी असं प्लॅन केलेला आहे. सो सगळं मसाला खिचडीचं इथं साहित्य जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता मला फक्त खिचडी फोडणी घालायची आहे, त्यानंतर कढी बनवून घेते आणि लगेच जे आहे तयारी करून आम्हाला निघायचं आहे.
तर ॲक्च्युली काय झालं ना, म्हणजे कालच्याच दिवशी मी हेअर्स वॉश केले होते आणि लगेच आमचं प्लॅन ठरलं की आज सॅटर्डे संडे म्हणजे बाहेर जाऊया.
सो चलो.
त्यासाठी हेअर वगैरे वॉश काही केले नाही. म्हणजे मी सकाळी उठल्यानंतर सीरम लावला होता म्हणून केस थोडे मोकळे ठेवले, कारण काय होते ना अगदी म्हणजे जुळं बांधून असतो, मग केसांचा शेपसुद्धा कर्ली कर्ली होऊन जाते आणि माझ्या केसांची हालत तर तशीच झालेली आहे. सो मी इथे थोडा वेळ मोकळे ठेवले, त्यासोबतच इथे मी खिचडीसुद्धा बनवून घेत आहे. सो ॲक्च्युली सॉरी खिचडी नाही तर मी मसाला भात बनवत आहे. म्हणजे मी मुंगाची डाळ इथे टाकली नाही, फक्त तांदूळ आणि काही व्हेजिटेबल्स मी ॲड केले. सो जेव्हा व्हेजिटेबल्स कट केले ना त्यासोबत मी टोमॅटोसुद्धा कट करून टाकलं आणि टोमॅटो कट केल्यानंतर म्हणजे माझ्या लक्षात आलं की मी मसाला भातमध्ये जे आहे मी टोमॅटो कधी टाकत नाही. सो आज फर्स्ट टाईम मी टोमॅटो इथे म्हणजे घाई गडबडीमध्ये टाकून दिलं, कारण तसंही म्हणजे मुलंही घरी आले होते आणि त्यांचंही सुरू होतं की मम्मा भूक लागली आणि चिऊच्या पप्पांचंही फोन आलं होतं की पटापट स्वयंपाक तू करून घे, आपल्याला लगेच जेवण झाल्यानंतर निघायचं आहे. आणि तेच मग डोक्यात सुरू होतं आणि त्यातूनही म्हणजे खूप महत्त्वाचं काम म्हणजे माझी बॅग भरायची होती. सो तेच डोक्यात सुरू होतं की पटापट मी म्हणजे खिचडीला इथे फोडणी घालते आणि पटापट बॅग भरते. सो बॅग भरेपर्यंत म्हणजे अजिबात म्हणजे विचार काही थांबतच नाही, डोक्यात सुरू असते की आपल्याला हे न्यायचं आहे, ते न्यायचं आहे, हे भरायचं आहे, ते भरायचं आहे. आणि असंच करून म्हणजे कुठे एक जरी दिवसासाठी जायचं असलं ना तरी खूप म्हणजे डोक्याला संताप येतो.
की हे तर नाही विसरू ना, ते तर विसरू नाही ना, कारण एक दिवसाचं जरी कुठे जायचं म्हटलं आणि कुठे एक दिव म्हणजे रात्री थांबायचं म्हटलं की मग नाईट ड्रेस हवे, त्यात त्यातल्या त्यात टूथपेस्ट, टूथब्रश, शॅम्पू, पावडर सगळं वस्तू आपल्याला घेऊन जावं लागते. आणि लहान मुलं जर घरात असले तर मग एक्स्ट्राचं सामान जे आहे ते न्यावं लागते. तर बघा इथे फटक्यात मी मसाला भाताला जे आहे ते फोडणी घालून घेतली आणि पटापट इथे कढीचीच सुद्धा तयारी मी करून घेतलेली आहे. आणि पटापट स्वयंपाक मी इथून आवरून भांडी कुंडी माझी तशीच टोपल्यातच रचलेली आहे. मी अजून काही म्हणजे भांडी वगैरे ऑर्गनाईज केली नाही. आणि फटक्यात आली, म्हटलं चला आधी सगळे जे काही कपडे आपल्याला न्यायचे आहेत ते सगळे काढून घेते बेडवर. आणि मी असंच करते, कुठे जायचं राहिलं ना तर मग मी सगळे कपडे जे आहेत आधी बेडवर काढून ठेवते, म्हणजे सगळं साहित्य असं डोळ्यासमोर राहिलं ना मग कुठलीच वस्तू विसरत नाही. मग बरेचदा काय होते ना, एक एक वस्तू आपण बॅगमध्ये भरलं तर मग आपल्याला असंच दहा वेळा म्हणजे डोक्यात येते की ही वर वस्तू भरली की नाही, ती वस्तू भरली की नाही. म्हणून मी शक्यतो काय करते ना, सगळं आधी म्हणजे बॅग भराय भरण्याआधी ना पूर्ण असं बेडवर सगळं ऑर्गनाईज करते, मुलांचे, माझे, त्यात त्यातल्या त्या चिऊच्या पप्पांचे कपडे, आणि असं सगळं करूनच मी बॅग जी आहे ते निवांतपणे भरत असते, ज्यामुळे मग कुठलीच वस्तू सुटत नाही. आणि तसंही म्हणजे काय होते ना, माझ्यासोबत तर नेहमीच होते, तुमच्यासोबत होते की नाही माहीत नाही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. सो माझ्यासोबत काय होते ना, शेवटच्या मोमेंटपर्यंत माझा मोबाईल चार्जिंगला लागला असतो आणि शक्यतो मला खूप वाईट सवय आहे, मी मोबाईलचं चार्जरच विसरून जाते. सो आज डोक्यात हेच सुरू होतं की आज मला चार्जर विसरायचं नाही, म्हणून मी मोबाईलसुद्धा म्हणजे चार्जिंगला लावून ठेवलेला आहे. म्हटलं चला मोबाईल काढलं का चार्जरसुद्धा आपण बॅगमध्ये भरून घेऊया. आणि असं एक एक करून म्हणजे दोन दिवसाचं प्लॅन आहे. जसं म्हणजे आता आता वाजलेले आहेत दोन अडीच झालेले आहेत, तर आता निघालं की मग आजचा दिवसही तिथेच जाईल आणि उद्याचं पण. सो आम्ही चाललेलो आहो नागपूर. ॲक्च्युली चिऊच्या पप्पांचं आज थोडं त्यांचं बँकेचे काम होते, म्हणजे कार्यक्रम होता आणि त्यांना तो कार्यक्रम अटेंड करायचा होता. आणि त्यासोबत उद्या पण त्यांना थोडं ऑफिशियल काम आहे, म्हणून म्हटलं चला तुम्ही एकटे जाण्यापेक्षा आम्ही पण तुमच्यासोबत येऊ. तसंही मुलांची एक्झाम तर म्हणजे संपलीच आहे, फक्त एक शेवटचा पेपर जो आहे तो तेवढाच बाकी आहे आणि तोही सोमवारला होणार आहे. तर तोही वेदांतचं तर हिंदीचा आहे आणि चिऊचा तर मराठीचा आहे, त्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही. म्हणून म्हटलं आता हा सॅटर्डे संडे मस्त निवांत छान फिरून येऊया. तर तिथे मी माझ्या नातेवाईकाकडे चालली. ॲक्च्युली तिथे माझी ताई राहते, सो मी त्यांच्याकडे थांबणार. चिऊचे पप्पा त्यांचं त्यांचं ते कार्यक्रम अटेंड करणार आणि आम्ही आम्ही म्हणजे आमचा असं विचार आहे की ॲटोने मस्त आपण नागपूर फिरूया, कुठे फिरायला जाऊया. तर बघूया, समोर तुम्ही व्हिडिओ बघालच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी कंटिन्यूमध्ये बघा, कुठेही स्किप नका करू. खूप छान छान व्हिडिओ जे आहेत ते म्हणजे मी शूट केलेले आहेत. सो मला असं वाटतं की बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओ आवडेल.
तर चला आता जेवण वगैरे सगळं आवरून घेतलं आणि साडेतीन पावणे चार जे आहेत ते इथंच वाजले आम्हाला. त्यासोबतच मी इथे रेडीसुद्धा झाली, कारण जेवण केलेली भांडीसुद्धा वॉश करायची होती, तर ती सगळी भांडी वगैरे आवरून घेतली. आणि आता म्हटलं चला निवांत मस्त पद्धतीने छा छान असं रेडी होऊया. आणि जो काल मी कालच्याच व्हिडिओमध्ये ज्या ड्रेसला मी अल्टर केलं होतं तोच ड्रेस घातला. म्हटलं चला आता कुठेतरी बाहेर चाललोच तर एक छान सुंदरसा नवीन ड्रेस घालून जाऊया.
चला उठ, मेहरबान कर चले.
आणि मला अशी सवय आहे, म्हणजे टिकल्या खास करून मी काय करते ना, म्हणजे छोटा टूर असलं की अशा हँडबॅगमध्ये एक ते दोन टा म्हणजे भरून नेत नेत असते. आणि खरंच म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या वेळा आपण फिरण्यामध्ये हात वगैरे लागला तर टिकली पडण्याची शक्यता असते, म्हणून मग एक दोन अशा एक्स्ट्रा असल्या की लगेच आपल्याला काढून लावता येणार. त्यानंतर बघा निघालो आम्ही. बाहेर भरपूर ऊन आहे, म्हणजे शक्यतो तेवढी तर ऊन राहत नाही, पण निघालो तेव्हा भरपूर ऊन होतं. नंतर मग अधेमध्ये वातावरण थोडं चेंज, थोडं म्हणजे शांत, थोडं ऊन असं होतं, त्यामुळे काही वाटलं नाही. तसंही आम्ही फोर व्हीलरमध्ये गेलो म्हणून त्याच्यामुळे तेवढं तर काही वाटलं नाही. आणि खरं सांगू तर एक्साइटमेंट एवढी आहे ना की खूपच जास्त, कारण बऱ्याच दिवसानंतर आम्ही कुठे चाललो, तेही अशा ठिकाणी जिथे म्हणजे थोडं फिरायलासुद्धा मिळणार आहे आणि म्हणजे नातेवाईकाकडे सुद्धा जायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता गाडीमध्ये मीच नाही तर चिऊ वेदू दोघंही इतके झोपतात की कायच सांगू तुम्हाला. अगदी मला त्यांना बघूनच इतकं हस म्हणजे हसायला येत होतं ना. मी यांना म्हणतही होती की हे मला नेहमी सतत बोलत असतात की तू कुंभकर्णाची बहीण आहेस, तर मी त्यांना म्हटले की मी तर नाही, पण तुमचे मुलंही कुंभकर्णाचे भाऊ बहीण आहे. सो असंच काहीतरी कॉमेडी सीन आमचं सुरू होतं. त्यानंतर इथे ताईकडे आली होती, म्हटलं इथे काय शूट करू, सो इथेच जस्ट कॅमेरा म्हणजे लावून ठेवून दिला आणि जसं जे जे मोमेंट झाले ते तुम्ही आता इथे बघू शकता. सो चिवला वाटलं की म्हणजे मोबाईलमध्ये ती आरसा समजून अशी बघत होती, तर आम्ही इतकी तिच्यावर हसत होतो सगळे की तू काय याला मिरर समजून इतक्या जवळून बघत आहे की म्हणजे अगदी तुझा आता चेहराच तिथे दिसणार आहे. आणि असं काहीतरी म्हणजे आजचे मोमेंटच खरंच खूप कॉमेडी, इतक्या गप्पा गोष्टी केलो आम्ही की खूप जास्त. म्हणजे इथं तर आम्ही चार म्हणजे चार वाजता घरून निघालो होतो, तर साडेपाचला आम्ही इथे पोहोचलेलो होतो. सो साडेपाच ते सहा म्हणजे सहा साडेसहा वाजेपर्यंत मस्त निवांत गप्पा केले. त्यानंतर हे बघा छोटंसं म्हणजे खूप सुंदर असं ताईचं किचन आहे. म्हटलं छान तिने मस्त असं ऑर्गनाईज आहे, म्हणजे फुल क्लिनिंग वगैरे सगळं करून होतं, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. सो अशा पद्धतीने ताईचं घर आहे. मी पूर्णपणे होम तर नाही दाखवला, पण थोडे छोटे छोटे जे म्हणजे म्हणजे कोपरे समजा किंवा छोटे छोटे एक एक म्हणजे शूट मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा हे लव बर्ड्स, ॲक्च्युली हे लव बर्ड्स बघून मला माझेच लव बर्ड्स आठवले जे माझ्याकडे होते. सो ते म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं, मी बरेचदा व्हिडिओमध्ये शेअर केले होते की माझ्याकडे लव बर्ड्स आहे, त्याचं नाव बिठा आहे. पण काय झालं होतं ना, जेव्हा चिवचा बड्डे आम्ही केलो होतो ना, तर चिवच्या बड्डेच्या आदल्या दिवशीच ते लव बर्ड्स म्हणजे खूप वारा आला त्या दिवशीच ते म्हणजे उडून गेलं होतं. त्यानंतर मग व्हिडिओमध्ये मी सांगितलंही नाही आणि शूटही नाही केलं. तर इथे दिसले तर म्हटलं चला ते आपल्या लवबर्ड्सची सुद्धा स्टोरी इथे सांगून द्यावा. आणि इथे चिऊची जी आहे ते म्हणजे तयारी सुरू आहे. सो ती जेव्हाची गेली ना तेव्हाचे तिचे हेअर्स करण्यास म्हणजे तिचं सुरू होतं, म्हणजे अगदी दहा दहा मिनटामध्ये ते हेअर विचर विंचरत होती आणि म्हणजे सगळ्यांना सांगत होती की माझे हेअर वाढत आहे, आता हळूहळू वाढ होत आहे असं तसं. आणि ते खरंच खूपच जास्त आनंदी आहे तिला, म्हणजे लॉंग तिला असं वाटतं की कधी कधी माझे लॉंग म्हणजे हेअर होणार आणि ते आपल्या हेअरसाठी इतकी पॉझिटिव्ह आहे ना की खूपच जास्त. सो तिने बरेचदा म्हणजे कॉम केले. त्यानंतर तिला काही तेवढी हेअरस्टाईल जमली नाही. मग ही माझ्या ताईची मुलगी आहे, तर तिने मग तिला छान सुंदरशी हेअरस्टाईल करून दिली आणि यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. सो म्हटलं चला यांचंही थोडं क्लिप जो आहे तो शूट करूया. त्यानंतर निघालो आम्ही. सो चिऊचे पप्पा तर मगाशीच गेले, म्हणजे जसं आम्ही इथे ताईकडे पोचलो तसेच ते निघाले त्यांच्या कामासाठी. मग म्हटलं आपणही आता मस्तपैकी आराम करून आपणही निघूया. तर ताईच्याच घराजवळ एक सुंदरसा असा म्हणजे गार्डन आहे आणि त्याचंही थोडं शूट करून घेतलं, म्हणजे अगदी चालता बोलताच. त्यानंतर आम्ही निघालो. तर तुम्ही रोडवर इथे बघू शकता वेदांची किती मस्ती असते. आणि मला हेच भीती होती की मी आता काय शूट करू की मी याच्याकडे बघू. तर मग आम्ही काय केलं ना, डिवाईड केलं. तर ती माझी ताईची मुलगी ती म्हणे की मी चिऊला सांभाळते, तू वेदांतला सांभाळ. सो ताई आणि मी माझ्याकडे वेदांची जिम्मेदारी होती. शक्यतो पूर्ण म्हणजे फिरेपर्यंत ताईनेच वेदांतला सांभाळलं, मी थोडं थोडं बहुत त्याला घेतलं, नाहीतर मग अदरवाईज मी बरेचदा म्हणजे शूटिंगच करत होती. आणि पब्लिकली म्हणजे मला थोडं बोलायला तेवढं कॉन्फिडन्स नाही, कारण मला खूप हसायला येत होतं, म्हणून मी डायरेक्ट डायरेक्ट कॅमेराने फक्त शूट केलं आणि डायरेक्ट आता व्हॉइस ओव्हर देत आहे. सो बघा म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही ॲटोत बसलो होतो, कारण आज आमच्याकडे ऑप्शनच नव्हता, कारण चिऊच्या पप्पा गाडी घेऊन गेले. तसंही गाडी ठेवले असते तरी आम्हाला कोणालाच गाडी चालवता येत नाही, त्यामुळे आम्ही ॲटोने जे आहे तो आमचा मस्त शॉपिंगचा प्रवास जो आहे तो एन्जॉय करत आहोत. आणि तुम्ही इथे नागपूरमध्ये बघू शकता इतकी प्रचंड गर्दी होती ना की खूपच जास्त, म्हणजे ॲटोला ॲटो लागत होती एवढी जास्त गर्दी होती. त्यानंतर आम्ही इथे एक झुडिओ दिसला आम्हाला, तर म्हटलं चला झुडिओमध्ये एक व्हिजिट करून बघूया, कारण नेक्स्ट टाइम म्हणजे मागे जेव्हा मी आली होती ना तेव्हा पण मला म्हणजे झुडिओत जायचं होतं, पण चिऊच्या पप्पांनी मला काही जाऊच दिलं नाही. म्हणून म्हटलं आज चिऊचे पप्पा नाही तर चला मस्त असं निवांत फिरून घेऊया. घेतलं काही नाही तरी बघायला तरी मिळेल म्हणून म्हणजे जो आहे आमचा प्लॅन झाला. तर इथे एक दोन टी शर्ट बघितले वेदांसाठी, पण इथे तेवढी काही क्वालिटी नव्हती आणि खूप जास्त म्हणजे व्हेरायटी पण नव्हती, त्यामुळे मला तेवढे काही आवडलेच नाही. सो आता आलोच होतं, म्हटलं रिकाम्या हाताने जाणं काही बरं दिसत नाही, कारण बरेच लोक खूप काही म्हणजे घेऊन जात होते आणि आपण आलो आणि नुसता बघून जाणं हे तर मग चांगलं नसतं वाटलं, म्हणून मग एखादा टी शर्ट जे आहे ते वेद वेदांसाठी घेतलं. त्यानंतर इथे ना खूपच गर्दी होती, खरं सांगू तर म्हणजे एवढा पूर्ण शॉपिंग मॉल इतका भरून होता, खूप लोक होते आणि प्रचंड गर्दीमुळे मग मला अशा गर्दीच्या ठिकाणी ना मला खूप जास्त असं फिरावंसं वाटत नाही.
त्यानंतर काय केलं ना, माझ्यासाठी पण मला एखादी कुर्ती वगैरे बघायची होती. सो इथे भरपूर सेंट परफ्यूम वगैरे जे आहेत ना ते ठेवले होते, म्हणजे not for sale but फक्त यूज म्हणजे युजेससाठी ठेवले होते. तर वेदांतनी, चिवनी, मिनी आणि आम्ही सगळ्यांनी म्हणजे सगळेच छोटे मोठे मुलं जे आहेत ना येत होते आणि मस्त परफ्यूम मारून जात होते. सो वेदांतने तर अख्खा ड्रेसभर त्याच्या परफ्यूम मारून दिलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता त्याची मस्ती. म्हणजे मुलांना तेवढं काही कळत नाही, त्यांना वाटते की फ्रीमध्ये आहे तर चला मारून घेऊया. सो मला अशा वस्तू करायला थोडं <laughs> म्हणजे अनकम्फर्टेबल फील होते. मला असं वाटते की कोणी बघेल तर काय म्हणेल, म्हणजे काय ही बाई नुसतं सेंट मा म्हणजे मारत आहे बा असं वगैरे होणार, बॅड इम्प्रेशन दिसेल, म्हणून मग मी काही तेवढं केलं नाही. त्यानंतर बिलिंग केली. सो काय घेतलं काय नाही घेतलं हे तर आता तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्येच मी दाखवते. आता एवढ्या घाई गडबडीमध्ये इथे दाखवणं शक्यच नाही, कारण तुम्ही इथे बघू शकता बिलिंग काउंटरवर सुद्धा खूपच जास्त गर्दी होती. सो मस्तपैकी आम्ही आमची कॅरी बॅग घेतली आणि निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. आता पुढे कुठे चाललो काय चाललो हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.